श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या असणार आहे श्रावण महिन्यातील पहिला श्रावण सोमवार. तर उद्या एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. उद्या पृथ्वी तलावरती जे शिवतत्व असणार आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या सतत अडचणी येत असतात, घरामध्ये दुःख दारिद्र्य आपल्याला जाणवत असतं किंवा आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात तर त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात. यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो, पण तरी त्या प्रयत्नांना आपल्याला यश मिळत नसतं. त्यासाठीच उद्या आपल्यावरती महादेवांची कृपा व्हावी यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तुम्हाला सर्वांनाच रुईचं झाड जे आहे तर ते माहीत असेल. त्या रुईच्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे आणि त्याच्यापासून एक अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी याच व्हिडिओमध्ये माझ्या फोटोच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी लिंक ओपन होईल, ती लिंक तुम्ही चेक करा. खूप प्रभावी असा उपाय आहे, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल.